विदर्भातून काही बांधव संघर्ष होते Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी आलेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांना विचारूया की काय संवाद झाला आहे आणि विदर्भामध्ये कुणबी जवळपास सर्वच आहेत मराठा, तरीसुद्धा संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी येण्याचं कारण काय?
तुमच्या म्हणण्यानुसार की सगळेच कुणबी नाही आहेत, बरेचसे लोक आमच्या इथं सुटलेले आहेत आणि आम्हाला सगळा मराठा पूर्ण एकत्र करायचा, विदर्भातला सुद्धा जेवढा काही मराठा आहे, जो काही राहिलेला आहे तोही आम्हाला एकत्र करायचा आहे. तर ते दादाला आम्ही निमंत्रण देण्याकरता त्याच्यासाठीच आलो की आमच्या विदर्भाचा दौरा घ्या, पार नागपूरपर्यंत घ्या आणि आम्ही तुम्हाला पूर्ण साथ देतो, पूर्ण विदर्भ आपण पिंजून काढू.
बरं, विदर्भ पिंजून काढू. विदर्भातले काही नेते हवेत आहेत, विदर्भातले काही नेते सध्या मराठ्यांच्या विरुद्ध या महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या आंदोलन असेल किंवा महाराष्ट्रातलं जे काही आंदोलन आहे तर त्या आंदोलनाच्या विरुद्ध बोलताना दिसत आहेत. तुम्ही विदर्भकर कसं पाहता त्यांच्याकडे?
नाही, ते आता विकले गेलेले आहेत, BJPला विकले गेलेले आहेत, आमचेच मराठी आहेत, ते BJPला विकले गेलेले आहेत.
बरं, आता येत्या काळामध्ये जर नाही आता पक्ष कुठलाही असो, येत्या काळामध्ये पाटलांना सपोर्ट असेल का तुमचा?
हो हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, 100% सपोर्ट, 100% सपोर्ट.
आणि जे पाटलांच्या विरुद्ध बोलले त्यांचं काय होईल?
त्यांचा आम्ही कार्यक्रम लावूच नाही या विधानसभेला.
नक्कीच या सर्व संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत कायम आहे आणि आपण ही सर्व चित्र या ठिकाणी पाहतोय. सध्याचं हे अपडेट आहे गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणाहून. असंच भेटूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.